नमस्कार, सुस्वागतम. खूप टाईमनंतर आपल्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल आहे, कारण मी आलो आहे कोकणात गाईज. कोकणात म्हणजे माझी आज मी 2-3 दिवसाची ट्रीप ठरवून आलेलो आहे. जॉबमुळे सुट्टी नाही भेटत, म्हणून 2-3 दिवसासाठीच जावं लागतं आहे गावी. पण 2-3 दिवसामध्ये आम्ही इतकी मजा केली आहे, ती मी तुम्हाला दाखवीनच आता पुढे पुढे. पण जिवंतपणी जर स्वर्गसुख कोणाला अनुभवायचं असेल तर त्यांनी कोकणात नक्कीच यावे. आणि कोकण आमचं तर गावच आहे, म्हणजे आम्ही तर ऑलरेडी स्वर्गात आहोतच. तर त्याच स्वर्गसुखाचा आनंद घ्यायसाठी मी आलो आहे आता. तर मी आज वैभववाडीला आलो आहे, पहिला उतरलो आहे वैभववाडीला. वैभववाडी माझ्या आईचं गाव आहे. तर मी आता आजीकडे चाललो आहे, म्हणजे चाललो आहे आता आजीकडे. तिथून मग सुरू करू आपल्या ब्लॉग. आणि ॲक्च्युली कोकणात यायचं माझं कारण असं आहे की आईच्या गावी पण आज नदीवरती पूजा आहे आणि 2 दिवसांनी माझं मूळ गाव म्हणजे खारेपाटण, तेथेही आई भराडी देवीची पूजा आहे, तर मी तिकडेही जाणार आहे. आता मस्त कपडे बिपडे चेंज करून DC मार के हम लोग चाललेलो आहे आम्ही नदीवरती. तर जाऊया चला नदीवर. गाईस, तर हीच ती नदी ज्या नदीवरती आज पूजा आहे. मुंबईवरून देखील लोक आले त्या पूजेसाठी, जसे आम्ही आलो आहे. या नदीवरती आम्ही लहानपणी खूप मजा केली आहे आणि आज या नदीला खूप वर्षानंतर पाहून आज मन असं तृप्त झाल्यासारखं वाटतं. याच नदीवरती रात्री भजन व कार्यक्रम आहेत. पंगत उठली तरी मी जेवतोय, म्हणजे विचार करा मी कसा जेवतोय. मग दुपारी फोन घरी ठेवून मस्त मजा केल्यानंतर आता रात्री आम्ही चाललोय भजनाला. तर इकडेच पोचता आम्हाला आज आमच्या आजीचा सत्कार सोहळा देखील पाहायला मिळालेला आहे. ही माझी आजी. प्लीज अटेन्शन गाईस, तर सुरू झालेला आहे कार्यक्रम. स्वामी समर्थ महाराज स्वतः नादवड्यात नदीवरती आलेले. हा चांगला बेंचोला आरामी आहे. मारा बॉल गेला, मारा याला, घाला याला. एवढी सुंदरता पाहून महाराजांनाही राहवले नाही, म्हणून महाराजही स्वतः उतरले होते नादवड्यात.
मजाच येईल रात्रभर. मला तर लय मजा येते. थकलोय तरी पण मी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की, राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
12:45 झालंय. आणि हे बघा, हा माझा भाऊ मंदार. हाय बोल ना, हाय बोल, हाय बोल.
पायाखाली बाळ चिरलेला, गोरोबा तो विठुनामी रंगला. आणून द्या हो माझे बाळ, नको ते भजन वाजवू नका टाळ, नको ते भजन वाजवू नका टाळ, आणून द्या हो माझे बाळ. ऐकून एकांत आसमंत दणाणला, ऐकून एकांत आसमंत दणाणला, पांडुरंगी बाळ जिवंत केला केला. तुझे दर्शन झाले आता, तू सकल जगाचा त्राता, जो तुझी युगे 28 उभा पांडुरंगा तू इथे.
देखो, सिर्फ तुम बघत राहा तुम्ही फक्त. हे बघा, हीच तर खरी मजा.
पॉवर लाईट गेली आहे गाईज, अरे सुरूच आहे. एनर्जी देखो गाईज,
भजन करून 3 वाजता मंदिरात नंतर आम्ही वाटेला लागलो झोपायसाठी.
किती भारी वाटतं ऐकायला. एवढा जोरात भोंग्यावरती लावलेले सगळी भजनं चालू आहेत आणि गुंजतोय आवाज पूर्ण गावात. दोन आजूबाजूची गावही ऐकतात भजनं.
The next day.
Hello guys, आमची नादवड्याची टीम, आम्ही चाललोय सगळे धरणावरती.
चालूच नाही केलंय.
चालू केलंय बाबा, आवाज काय चालू केलंय. तर आम्ही
हॅलो गाईज बोल, आम्ही हॅलो बोलतो.
चाललोय कुठे चाललोय? कोणतं धरणाचं नाव काय इथं?
जीवन धरणावरती.
जीवन धरणावरती. हा चंगळा पण चाललाय, चंगळा बोले. तर खूप वर्षांनी आम्ही आता इथे आलोय गावी, आजीच्या, आमच्या आजीच्या गावी, मामाच्या गावाला जाऊया म्हणतात ना, तसं मामाच्या गावी आलोय. तर आम्ही लहानपणी इकडे एका धरणावरती जायचो, त्याचं नाव आहे जीवन धरण. लय भारी धरण आहे ते, तुम्ही बघणार ना तुम्हाला पण मजा येणार. म्हणजे तुम्ही आता बघणार ना, पुढे जाऊन बघा. आता तर आम्ही चाललोय तिकडे. तिकडे जायला फक्त आवडत नाही, कारण एवढंच आहे की ऊन बघताय तुम्ही, ऊन लय फटे आणि वरून लय लांब आहे ते. म्हणजे तिकडे जाऊन <laughs> चांगल्या बोले खूप. तिकडे गेल्यानंतर आंघोळ होते ती वेगळी, जाताना होते ती वेगळी, येताना परत होणार ती पण वेगळी.
येताना परत होतो.
आणि ते बघा बॉईज, बघा हावरे बॉईज, ते बघा काय ना काय तर काढतात. हावरे बॉईज, चांगल्या बोले <laughs> बॉड्या. बाकी हे माझे सगळे भाऊ बंधू सगळे, हाय हाय बोला guys, welcome to my channel guys.
hi hi. हा
हे गाईज हाय बोला सगळे, चांगल्या बोले. <laughs> तर आम्ही पोचतोय, म्हणजे रस्त्यातच आहे, पोचून दाखवतो तुम्हाला किती काय सीन आहे तिकडे. हा बघा माझा भाऊ, हा माझा मामाचा मुलगा प्रशांत, प्रशांत इस्वलकर
आणि
आम्हाला गाईड करतोय कसं जायचं कसं नाही. त्याचा जीपेचा नंबर सांग रे तुझ्या.
9623296698.
ओके, तुम्हाला समजलं असेल, 500 500 पाठवा.
500 500 रुपये पाठवा.
ठीक आहे, काहीतरी मदत करा मंडळाला.
हा, असंच तुमच्या
इस्वलकरवाडी मित्रमंडळ,
युवा मित्रमंडळ
युवा मित्रमंडळ सहर्ष स्वागत करीत आहे तुमचं.
असं तुमच्याकडून
आम्ही तुमचं स्वागत केलंय तर आम्हाला पैसे पाठवा.
तुम्हाला जास्तीत जास्त कंटेंट देण्याची आम्ही
आम्ही हा इथे बघा सगळे कंटेंट विंटेंट सगळे या लोकांना समजतं. ठीक आहे, तर आम्ही आता काहीतरी आज नवीन करायचा प्रयत्न करतो, तुम्ही बघा.
Please support guys.
Please support guys, support us guys. आणि गावची घरं तर बघा कसलीच भारी आहेत, एकदम टॉप.
अरे मुंबईला असं असतं तर वेंचर मी तर असंच राहिलो, मजा आली असते वेंचर. मग त्याच्यानंतर त्या वेंचर बॉसच्या शिव्या ऐका, मग घरी येऊन आईच्या पण शिव्या ऐका. आयुष्य तर शिव्या ऐकण्यातच जात आहे. इकडे कोण आहे ना खाऊ. आता बघूया.
अरे
नाही नाही, ह्याचं नाव चारकांड आहे, कोणाला सांगू नका. लहानपणीचं नाव आहे ते, आम्ही लहानपणी ठेवलेलं ते. आता आम्ही मोठे झालो तर आम्ही त्याला आता बोलत नाही चारकांड. हे आता काय बोलतात त्याला? परसान. ए परसान का कर रहे हो? बघू शकता हा ब्रिज आहे, ब्रिजवरून त्या साईडला जायचं आपल्याला. खाली सुद्धा नदी चालली आहे. या नदीचं काय नाव आहे प्रशांत?
आपली गावातलीच नदी आहे ही.
गावातलीच नदी आहे, त्याला पण गावात राहून नाव माहित नाही.
<laughs>
असे लोक राहतात या गावी. बघा यांना रिपोर्ट करा यांच्या चॅनलला. माझ्या नाही यांच्या, माझ्या नाही यांच्या.
तुझ्याच चॅनल आहे, तुझ्याच चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे.
तर तुम्ही बघू शकता सुंदर असा नजारा या कोकणातला आम्ही आजमावतोय, तुम्ही पण आजमावा या कधीतरी इकडे. धरणावरती काय लय ऊन आहे पण पोचलं धरणावरती. तुम्ही बघ, दाखवणार ना मी तुम्हाला, तुम्ही मजा येणार तुम्हाला. अरे काय लहानपण होतं आम्ही, काय खेळायचो हे बघा. सायलो
व्हिडिओ काढशील काय?
हॅलो गाईज, आम्ही आज धरणावर आलेलो. चांगल्या बोले समजने वाले को इशारा काफी है. फुल मजा, फुल मजा केली आहे पाण्या बिण्यामध्ये. आता एक उडी मारतो लास्टची आणि जातो कपडे घालून घरी. हॅलो गाईज, तर आमच्या धरणावरती पोहून वगैरे झालेलं आहे. तसेच सगळे ओल्या चड्डीनी ओल्या कपड्यांनी सगळे घरी चाललो आहे आम्ही.
हा आमचा चांगला आहे
हा आमचा चंगळ्या आहे, मीट माय फ्रेंड चंगळ्या. कसं आहेस तू?
ना, बरं आहे.
दे जरा 2-3 डायलॉग दे जरा.
चांगला बोले.
नाही तर जवळ पक्क करत असतो. आता दे जरा डायलॉग. कॅमेरा चालू केला तर गप बसलाय.
भोसडा बंद होतो त्याचा, कॅमेरा चालू केल्यावर.
तुला फेमस करतो ना इथे. तर लय मजा केली आज पण. आज तर आम्ही बघूया आता उद्या परत यायला भेटतंय काय.
200 पडणार आहे.
तर आम्ही चाललोय आता, मिलते थोडी देर के बाद. आमच्या इथे विठ्ठलाचं मंदिर आहे एक, तिथे एकदम छान असं गोड असं पाणी भेटतं, बरोबर ना?
हा बरोबर.
पियायचं पाणी गोड असं.
पियायचं पाणी.
विठ्ठलाला पायातून येतं पाणी.
दाखवतो तुम्हाला पाणी कुठून येतं, कसं असतं पाणी. हे बघा मंदिर, या बॉड्या.
या बॉड्या.
मजा तर मजा येते हा गावी. बाकी असं वाटतं गावीच राहू पाहिजे.
इथं आपला कोकण.
इथे असतं ना बाबा काहीतरी चांगलं काम, मी इथेच राहिलो असतो. हे बघा,
सगळ्या बोले.
हे पियायचं पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे. तुम्हाला वाटत असेल पण मी पण पितो आता जाऊन जरा. तुम्ही पण येता पियायला, या हो, रस पियायला ये माय.
रस पिले माय, ए माय.
हे बाबा पकड, हे आपला कॅमेरा चालू ठेव.
त्याच्याकडे ते शुभमकडे.
रस पिले माय.
शुभम भाय कॅमेरा पकडो.
दे. चाललास ना? ए केतन.
बॅग काढून ठेवतो पहिला.
हे बघा तिकडं. हे घेऊन जावा ना तुम्ही. हे घेऊन जावा. नाही. अरे मग ते पण घरात जाणार आहोत.
कुठून येतं पाणी आहे बाबा?
याच्या खालून, मंदिराच्या खालून.
मंदिराच्या खालून येतंय पाणी.
हा.
व्हेरी टेस्टी पाणी. तो मिळते. Meet my friend Shubham. हाय बोल सगळ्यांना बाबा, हाय.
हाय.
हा माझ्या मामाचा मुलगा अनिकेत, हाय बोल सगळ्यांना बाबा. बॉडी
Hi hello guys.
त्याला परत एकदा, परत एकदा.
Hello guys.
हा हा माझा, हा पण माझ्या मामाचा मुलगा सागर.
आम्ही आता पुढे जेवण करायला आलो.
हॅलो बोल बाबा.
हॅलो.
अरे हा माय फ्रेंड प्रशांत.
My friend Ganesha.
Jharkhand.
हा आमचा 200 वर्षापूर्वीचा एक हे आहे,
ब्रिज.
हा
ब्रिज आहे. वर्षानुवर्ष तो.
इथे युद्ध झालेलं,
हा ब्रिटिश आहे.
ब्रिटिश काही युद्ध झालेलं इथे.
हा.
त्याच्यामुळे दगडाचा गायब झाले.
हो.
रात्रीच्या या ब्रिजवर दुकान लागतं.
अक्षय तिथे ह्याच्यात बोल, ह्याच्यात बोल, काय बोलवतास?
भात खाणार काय?
इधर इधर.
पोगोशी भेटू शकता. पोगोशी भेटू शकता.
हा बघा माझ्या मामाचा मोठा नाही छोटा मुलगा.
पोगोशी भेटू शकता.
छोटा आहे लवड्या.
हा मोठा आहे बाबा, हा छोटा आहे.
आणि हा पोगो आहे. Pogo ए Pogo.
Sahil.
Yes bro, yes.
Pogo.
Yes.
या काय ब्रो.
सगळ्या तू तर कर.
सगळ्या
सगळ्याचा घोषणा बंद होतो.
हाय बोल बाबा, हाय बोल.
हा हा.
हॅलो पब्लिक.
परत परत एकदा, परत एकदा, once more, once more.
Hello public. ते म्हणता.
ए ए बाबा
हॅलो गाईज.
चाय पी लो.
बाय गाईस, तर भेटूया रात्री डबल बारीला.
हॅलो गाईज, आज दुसरा दिवस होता माझा कोकणामध्ये. आता रात्रीचे 1 वाजले आणि आम्ही चाललो डबल बारी भजनाला.
डबल बारी आज इकडे, डबल बारी दाखवतो तुम्हाला. डबल बारी काय असतं. चला, आओ मेरे साथ. गुलाबी साडी आईला.
बाय गाईज, तर दुसरा दिवस संपलेला आहे अशा प्रकारे. तर भेटू उद्या.